बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. अरे, हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे, हमसे जो टकराएगा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे, हमसे जो टकराएगा, अरे, हमसे जो टकराएगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ये आंदोलन जो है, ये आंदोलन करने का कारण ये है कि जो परभणी में जो संविधान की जो विटंबना हुई, उसका निषेध जताने के लिए यहाँ पे हम लोग सब ये चेंबूर तालुका की तरफ से यहाँ पे इकट्ठा हुए हैं. और हमारे नेता रामदास जी आठवले साहब, वो आज खुद परभणी जाकर वो अपना उधर वो जो जिस जगह पे ये हुआ है, उस जगह पे जाके उधर सब ये देखने वाले हैं उधर. और जो जिन लोगों के ऊपर जो ऐसा बिना मतलब का जो गुना दाखिल किया है, वो वापस लेने की उन्होंने मांग की है और जो कोम्बिंग ऑपरेशन है वो रुकना चाहिए, ये भी उनकी मांग है. इसके लिए वो खुद वहाँ पे जा रहे हैं. कल ही हमारे शिष्टमंडल जो मातेकर साहब है, हमारे गौतम भाई है, हमारे सिद्धार्थ भाई है, इन लोग जाके कल महाराष्ट्र पुलिस महासंचालक रश्मि जी शुक्ला, उनसे भी मिले हैं. उनको भी ये रिक्वेस्ट किया है कि जो भी खोटे खोटे गुने दाखिल होते हैं वो नहीं होना चाहिए. अभी तो हम लोग ये संविधान का जो विटंबना किया, उसके निषेध में हम तो अभी शांति से ये आंदोलन है हमारा चल रहा है. अगर ये रुका नहीं तो इससे हम तीव्र करेंगे, ऐसा हम सरकार को बताना चाहते हैं.
नाही, नाही, सरकारचा काय संबंध येतो याच्यामध्ये? हे आपल्या याच्यामध्ये चाललेलं आहे. सरकारने बरोबर आहे, याच्यात भूमिका घेतली पाहिजे आणि ती घेतली भूमिका तर सरकार निश्चितपणे संविधानाच्या बाजूनेच घेईल आणि त्याचा विरोध करणाऱ्यांना ते निश्चितपणे शिक्षा करतील, याच्यामध्ये मला काही शंका नाही.
परभणी या ठिकाणी 10 तारीखला संध्याकाळी ज्या पद्धतीने बाबासाहेबांच्या पुस्तकाचं, संविधानाच्या पुस्तकाचं जे अपमान केलेलं आहे, जातीवाद्याने ते तोडण्यात आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा होता, त्या पुतळ्याच्या गार्डनमध्ये आतमध्ये हे संविधान होतं आणि त्या ठिकाणी बाजूला कलेक्टर ऑफिस आहे, बाजूला सीपीचं ऑफिस आहे आणि एवढं सर्व असताना अशा पद्धतीने कसं घडलं? आणि ह्या जी गोष्ट जी आहे ते एका नराधमाने केली नाही, दुसरा त्याचा जोडीदार होता, तो कुठे गेला? ह्या पोलिसांनी त्याचा शोध घ्यायला पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा आपण अशा पद्धतीने अपमान करत असाल तर जनता, आंबेडकर जनता माफ करणार नाही. कारण रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आज रस्त्या समाज उतरणार आहे आणि अशा पद्धतीने ज्या पद्धतीने ही घटना केली याच्या पाठीमागे मास्टर माइंड कोण आहे हे ऍक्च्युअली शोधलं पाहिजे. सरकार ह्या आपल्या मंत्रिमंडळाच्या गडबडीमध्ये आहे, कोणाला मंत्री भेटतंय, कोणाला काय भेटतंय, पण त्यांनी याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे की जी घटना घडलेली आहे परभणीमध्ये त्या ठिकाणी ही घडलीच कशी? गार्डनमध्ये जाऊन त्या जे पुस्तक आहे ते तोडतो कसं, उचलून पाडतो कसं, खाली टाकतो कसं, एवढ्यापर्यंत जे झालेलं त्या समाजाने आमच्या आंबेडकर जनतेने त्याला पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलेलं, त्याला चोपलेलं आहे. पण त्या दुसरा एक आरोपी होता तो पळून गेलेला आहे. त्या आरोपीच्या पाठीमागं मास्टर माइंड कोण आहे? खरं म्हणजे अशा पद्धतीने अधिवेशन आलं किंवा कुठलंही काय आलं की अशा पद्धतीने बाबासाहेबांच्या ज्या अपमान होतो आणि ह्या ज्या घटना वारंवार ज्या घटना घडलेल्या आहेत, आमच्या मातेकर साहेबांनी सांगितलं की आज आम्ही एवढ्या वर्ष बघतोय की अशा पद्धतीने जी घटना ज्या घडत आहेत त्या घटना घडू नये यासाठी सरकारने काय योजना ऐकली पाहिजे. ज्या पद्धतीने ही घटना घडलेली आहे हे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सर्वीकडे त्याचा प्रसाद पडत आहे. आणि तुम्ही ज्यावेळी घटना झाल्या रस्त्यावर लोक उतरणार, पण तुम्ही त्यांना घराघरात घुसून कोम्बिंग ऑपरेशन करताय, ही कुठली पद्धत आहे? आंदोलन काय आम्ही आताच करतोय काय? रमाबाईमध्ये आमचे 12 गेले, आम्ही घाबरलोय काय? ही जनता न घाबरणारी आहे. म्हणून अशा पद्धतीने ज्या पद्धतीने हे सरकार जे करतंय, सरकारने त्याच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे. जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, अजितदादा पवार आहे, त्यांनी याच्यावर चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं पाहिजे, लोकांना शांत पद्धतीने केलं पाहिजे. ज्याच्यावर खोटे गुन्हे केलेले आहेत ते गुन्हे मागे घ्यायला पाहिजे. 132चा गुन्हा हा जो गुन्हा केलेला आहे, गुन्हा टाकलेला आहे, त्याच्यामध्ये ही कुठली कलम लावतात? पण अशा पद्धतीने कलम लावण्यापेक्षा तुम्ही मास्टर माइंड कोण आहे ते शोधायचं काम करा आणि लोकांवर ज्या केसेस आलेत त्या केसेस पाठीमागे घ्या, असं आमचं म्हणणं आहे. नाही तर महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये अशाच पद्धतीने नेहमी आंदोलन चालू राहील. रिपब्लिकन पक्षाचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब आज दुपारी परभणीला जाणार आहेत आणि मला वाटतं त्या ठिकाणी भेट देणार आहेत. म्हणजे हे जे वातावरण जे करतायत त्यांना ताप बसला पाहिजे, यासाठी आमचा शासनाला ही विनंती आहे की त्याच्या त्या मास्टर माइंड कोण आहे त्यांना शोधावं. जय भीम.